अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यात सुरू असणाऱ्या ज्या काही पैशांच्या अडचणी असतील, ह्या पैशांच्या अडचणी सोडवण्यासाठी, आपली आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे, ही गरिबी कुठेतरी कमी होण्यासाठी आणि दारिद्र्याचा नाश करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा तुम्ही सांगता की ताई आमच्याकडे पैसा येतो पण तो टिकतच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा तुमच्याकडे पैशाला आकर्षितही करेल, तुमच्याकडे पैशाला खेचूनही आणेल आणि तुमच्याकडे असणारा जो पैसा आहे त्याला स्थिरही करेल. म्हणजे माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घराकडे अखंड आकर्षित करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काहीतरी करत असेल, कुणी उद्योग करत असेल, काही कुणी व्यापार करत असेल, कुणी काहीतरी कॉन्ट्रॅक्ट घेत असेल, कुणी नोकरी करत असेल, अगदी छोटी मोठी का होईना पण काहीतरी नोकरी आपल्याकडे असेल, म्हणजे कुणी घरकामही करत असेल, काहीतरी पैशांचा एक सोर्स म्हणजे इन्कम सोर्स ज्याला आपण म्हणतो हा आपल्याकडे होण्यासाठी काहीतरी आपण कष्ट करतच असेल. बघा, जेव्हा तुमच्याकडे हे पैसे येत असतील, महिन्याला तुमच्याकडे लाख रुपये येत असतील, 50,000 येत असतील, अगदी तुमच्याकडे महिन्याला 1000 रुपये का होईना येत असतील, तर त्या पैशांमध्ये तुम्हाला जेव्हा तुमच्या घरामध्ये ही तुमची महिन्याची कमाई किंवा जी काही कमाई असेल ती जेव्हा तुमच्या घरामध्ये येत असेल तेव्हा फक्त तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा एक उपाय तुमच्या आयुष्यात एक नवीन संयोग घडवून आणेल. हा एक उपाय तुमच्या आयुष्यात पैसा जो आहे ना तो पैशांमध्ये बरकत आणेल, तुमच्याकडे धनाला आकर्षित करेल आणि तुमच्याकडे असणारा जो पैसा आहे त्याला स्थिर करेल. वायफळ खर्च कुठेतरी थांबेल, पैशांची आवक वाढेल आणि तुमची जी प्रगती आहे ना ती प्रगती व्हायला सुरुवात होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात या समस्या असतात. पैसा कितीही आला तर तो टिकतच नाही आणि बऱ्याच वेळा खूप कष्ट केले तरी पैसा येतच नाही. अशा कुठल्याही समस्यांसाठी, कुठल्याही गोष्टींसाठी तुम्ही फक्त ही सेवा करायला सुरुवात करा किंवा हा एक उपाय आवर्जून करा. याने तुमच्याकडे पैसाही आकर्षित होईल, धनही आकर्षित होईल. तुम्ही जर सोनं नाणं काही गहाण ठेवलेलं असेल तर तुमचं गहाण ठेवलेलं सोनं नाणं जे आहे तेही तुमच्याकडे परत येईल. आता हा उपाय तुम्ही आठवड्यातल्या कुठल्याही दिवशी कुठल्याही वारी केला तरीही चालेल. ठीक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जेव्हा तुमचा पगार होईल, अगदी पगार झाला त्याच दिवशी करायचं असं काही नाही, त्याच्या 3 दिवसात, म्हणजे आज माझा पगार झाला तर आज, उद्या आणि परवा अशा 3 दिवसात तुम्हाला हा उपाय करायचा आहे, बरोबर 3 दिवसात. आता समजा तुमची दुकानाची इन्कम आलेली आहे, व्यवसायाचा गल्ला तुम्ही कुठेतरी साठवून ठेवलेला आहे आणि महिन्याला तो गल्ला तुम्ही एकत्रित करता, बँकेत भरता, जे काही असेल तर संपूर्ण महिन्याभरात तुम्ही हा उपाय करू शकता. याच्यासाठी काय करायचं, महिन्याला येणारी जी काही तुमची इन्कम असेल त्या इन्कममधले तुम्हाला दोन नोटा बाजूला काढायच्या आहेत. आता बघा, सहसा आपल्याला कॅश इन हँड कुठलीच इन्कम भेटत नाही, आपल्या अकाउंटलाच जमा होते, मग आपण फोनपे करतो किंवा मग ATMने काढतो. तर तुमचे जे काही तुमची सॅलरी असेल किंवा जी काही तुमची इन्कम असेल जी तुमच्या अकाउंटला जमा झालेली असेल किंवा तुम्हाला जर भेटत असेल तर उत्तम, त्यातल्या महिन्याला 2 नोटा बाजूला काढायच्या आहेत. ठीक आहे, 2 नोटा, मग त्या 10च्या असल्या तरीही चालतील, त्या 50च्या असल्या तरीही चालतील, त्या 100च्या असो, 500च्या असो, 1000च्या असो, जे काही असेल फक्त 2 नोटा तुम्हाला बाजूला करायच्या आहेत. देवघराच्या समोर बसायचं आहे. एक छोटीशी प्लेट किंवा एक ताम्हण चांदीचं प्लेट असेल किंवा पंचधातूचं प्लेट असेल तर त्या प्लेटमध्ये या दोनही नोटा तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, या दोनही नोटांना हळदी कुंकू लावायचं. थोडंसं हळद अर्पण करायची, थोडंसं कुंकू अर्पण करायचं, थोड्या हातात अक्षदा घ्यायच्या आणि त्या दोनही नोटांवरती ह्या अक्षदा अर्पण करायच्या. उदबत्ती पेटवायची, ती उदबत्ती ओवाळायची, दिवा लावायचा, तो ओवाळायचा. बघा, माता लक्ष्मी जिथे असेल म्हणजे माता लक्ष्मीचं स्थान तुमच्या देवघरात जिथे असेल, फोटो, टाक, श्रीयंत्र जे काही असेल त्याच्या समोर बरोबर ही प्लेट ठेवायची आहे आणि त्यानंतर ही पूजा करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये कुंकू घ्यायचं, फक्त कुंकू, या 3 बोटांमध्ये ते कुंकू घ्यायचं आणि बरोबर 7 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं. थोडं कुंकू घ्यायचं, नोटांवरती टाकायचं, श्रीसुक्तम म्हणायचं, पुन्हा थोडं कुंकू घ्यायचं, नोटांवरती टाकायचं, श्रीसुक्तम. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला 7 वेळा, कमीत कमी 3 वेळा तरी म्हणा आणि जास्तीत जास्त 7 वेळा, जेवढे वेळा शक्य असेल तितके वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करत फलश्रुतीसहित श्रीसुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हे कुंकू जे आहे ते तुम्हाला त्या नोटींवरती अर्चन करा, म्हणजे नोटींवरती अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर पूर्ण एक दिवसभर हे जे नोट आहेत हे प्लेटमध्ये असेच देवघराच्या समोर ठेवून द्या. त्या नोटींची पूजा करून श्रीसुक्त म्हणून हे जे नोट आहे हे असेच ठेवून द्यायचे. बघा, चिल्लर किंवा कॉईन नको आहे तर या उपायासाठी आपल्याला 2 नोटाच लागणार आहे. 1 नोट, 4 नोट, 5 नोट असं काही, 2 नोटा. ठीक आहे. आता दिवसभर ह्या नोटा तुम्ही देवघराच्या समोर ठेवून द्यायच्या. त्याच्यानंतर संपूर्ण एक दिवस पूर्ण झाला की त्याच्यानंतर एक कापड घ्यायचं, एक फडका घ्यायचा लाल पिवळ्या रंगाचा आणि त्या फडक्यामध्ये या दोनही नोट्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये घातलेलं, त्याच्यावरती केलेलं जे कुंकू अर्चन आहे ते एका डब्बीत भरून ठेवायचं. ते तुम्ही रोज लावू शकतात किंवा मग हे जे कुंकू आहे तुमच्या घरात कोणी सवासीन आली तर तिला वापरण्यासाठी दिलं तरीही चालेल. फक्त ह्या नोटा तिथून उचलायच्या, एका लाल रंगाच्या कापडात बांधायच्या आणि मग ह्या ज्या दोनही नोटा आहेत त्या तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहेत. जिथे तुम्ही धन संपत्ती, तुमचं सोनं वगैरे जे काही ठेवता, तर बरोबर तिथे तुम्हाला ह्या दोनही ज्या नोटा आहेत त्या त्या कापडामध्ये बांधून तुम्हाला ठेवून द्यायच्या आहेत. आता काय करायचं, अगदी महिनाभर या नोटा अशाच ठेवायच्या. जेव्हा पुढचा पगार येईल किंवा पुढची इन्कम तुमच्या घरामध्ये येईल, एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला भेटल्यानंतर मोठी इन्कम येईल, तेव्हा सेम पुन्हा दोन नोटा ATMमधून काढायच्या आणि त्या घरी घेऊन यायच्या. सेम सांगितल्या पद्धतीने हळदी कुंकू अर्पण करायचं, श्रीसूक्त म्हणायचं, अक्षदा अर्पण करायच्या. अगदी दिवसभर ह्या दोनही नोटा देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायच्या आणि पहिल्या जुन्या ठेवलेल्या नोटा काढायच्या, त्या तुम्ही वापरू शकता. काय घ्यायचं असेल, कुठे काय खर्च करायचं असेल करा. पुन्हा ह्या दोन नोटा त्याच्यात ठेवायच्या. असं प्रत्येक महिन्याला करा, प्रत्येक महिन्याला. याने तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, बरकत येईल. माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घराकडे प्रसन्न राहील. जो उपाय मी प्रत्येक महिन्याला स्वतः करते तोच उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. कुणीच ही सेवा चुकवू नका. ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारत नाहीये, खूप गहाण ठेवलेलं सोनं चांदी काहीतरी आहे, तर त्यांनी आवर्जून पैशांची अशा पद्धतीने जर सेवा केली किंवा पैशांची अशा पद्धतीने जर पूजा केली आणि अभिमंत्रित केलेली नोट जर तिजोरीत ठेवली तर तुमच्याकडे धन आकर्षित होईल, सोनं आकर्षित होईल, तुमच्याकडे माता लक्ष्मी जी आहे ती नेहमी प्रसन्न राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. ज्यांच्या घरात बरकतच नाहीये, पैसा टिकतच नाहीये, तर त्यांनी आवर्जून करा.